भारताच्या सार्वत्रिक निवडणुका या अनुषंगाने आपण सारे या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत. लातूर लोकसभा मतदारसंघाच्या या निवडणुकीसाठी महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर शिवाजी बंडप्पा काळगे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी तो उमेदवारी अर्ज श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांच्या चरणी अर्पण करून लोकसेवेसाठी आशीर्वाद प्राप्त व्हावा यासाठी आपण सारे डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या समवेत या ठिकाणी आलेले आहोत. आज तुम्ही सारे माझ्या समवेत आले आहात. मी जरी तुम्हाला आग्रहानं बोलावलं असतं तरी तुम्ही आणि मी आपण सारेच डॉ.शिवाजी काळगे आज श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराज देवस्थान या ठिकाणी आलेले आहोत. महाविकास आघाडीच्या नेत्यांचं, कार्यकर्त्यांचं, डॉ.शिवाजी काळगे यांच्या शुभचिंतकांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. सुनील बसपुरे, राजा मनियार यांनी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत आणि ते कामालाही लागले. इतर अनेक मित्र पक्ष आहेत, समाजवादी पार्टी आहे, आम आदमी पार्टी आहे, शेतकरी कामगार पक्ष आहे, कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया आहे आणि इंडिया आघाडीचे सारेच मित्र पक्ष या निवडणुकीच्या कार्यामध्ये लागलेले आहेत.
आज आपण सगळ्यांनी डॉ.शिवाजी काळगे यांच्या पाठीशी उभं राहायचं आणि त्यांना निवडून आणायचं हा संकल्प केलेला आहे. डॉ.शिवाजी काळगे यांचे देखील विचार आपण ऐकले. त्यांची उमेदवारी सामान्य माणसाने उचलून धरलेली आहे. लातूर लोकसभा मतदारसंघाची प्रचाराची पहिली फेरी ही डॉ.शिवाजी काळगे यांनी पूर्ण केलेली आहे आणि या लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये त्यांनी प्रचंड आघाडी घेतलेली आहे, हे मला विनम्रपणे आपल्या पुढे मांडावं असं वाटतं. आणि हे सारं आपल्यापैकी प्रत्येकामुळं शक्य झालेलं आहे, हे मला नमूद करायचं. डॉ.शिवाजी काळगे यांचं मनोगत मी बारकाईने ऐकत होतो. ते वैद्यकीय पेशा त्यांचा आहे, रुग्णसेवा ते देतात. रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे त्यांचं ब्रीद वाक्य आहे. गेली 25 वर्ष ते लातूरमध्ये सेवा देत आहेत. लाखो रुग्णांना त्यांनी तपासलेलं आहे. आम्ही अंदाज बांधला तर त्यांच्या या वैद्यकीय सेवेच्या कारकिर्दीमध्ये 15 लाखाच्या घरात त्यांनी रुग्णांना आजवर तपासले. 15 लाख. आपल्या वैद्यकीय पेशाच्या माध्यमातून त्यांचा प्रचंड जनसंपर्क हा गेली 3 दशकं लातूर येथे राहिलेला आहे. कुठल्याही गावात गेलं तर त्यांचा रुग्ण आम्हाला भेटतो. अगदी सहज लक्ष्मण कांबळेला जरी विचारलं तुमचा परिचय होता का लक्ष्मण कांबळे, लक्ष्मण कांबळे म्हणतात की माझ्या डोळ्याचा उपचार डॉक्टर पाशा पटेल असतील, चंद्रकांत चिकटे असतील, राजा मनियार असतील. म्हणजे डॉ.शिवाजी काळगे तुम्ही बोलताना असं म्हणालात, आम्हा सगळ्यांनाच तुम्ही आव्हान केलं की तन मन धनानं तुम्ही माझ्याबरोबर राहा. आणि त्यात मी त्याला धरून आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की तन तुमचं, मन आमचं आणि धन जनतेचं. हे या लोकसभेच्या निवडणुकीचं सूत्र आहे. शेवटी आपण आयुष्यामध्ये काय कमवलं याचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा आपण एकटे आलो होतो, आपण एकटे जाणार आहात. या प्रवासामध्ये शेवटी आपण माणसं किती कमावली हाच महत्वाचा मुद्दा आहे. आणि म्हणून तुम्ही जी माणसं कमावली तुमच्या आयुष्यामध्ये ते ती जनता ही भरभरून आपल्याला प्रेम देणार आहे, हे मी आपल्याला पुन्हा सांगायची आवश्यकता आहे असं मला वाटतं. डॉ.शिवाजी काळगे यांच्याकडे आम्ही महाविकास आघाडीचे उद्याचे नेते म्हणून पाहतो. लोकसभेमध्ये ते पदार्पण करणार आहे. मग शरदचंद्र पवार साहेबांच्या समवेत, सुप्रिया सुळे यांच्या समवेत, राहुल गांधी यांच्या समवेत, सोनिया गांधी यांच्या समवेत, संजय राऊत यांच्या समवेत, अरविंद सावंत यांच्या समवेत, चंद्रकांत खैरे यांच्या समवेत, ओमराजे निंबाळकर यांच्या समवेत ते कार्यरत राहणार. आणि म्हणून मला आपल्याला ही आग्रही विनंती आज या ठिकाणी करायची. आज आपण श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देवस्थानामध्ये या ठिकाणी एकत्रित आलेले आहोत. श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर देव महाराजांच्या चरणी मी प्रार्थना करतो की ज्या ऊर्जेनं आपण या कामाला लागलेले आहोत त्या ऊर्जेमध्ये आणखी वाढ व्हावी, द्विगुणित व्हावी ती ऊर्जा, असे आशीर्वाद ईश्वराने आम्हाला द्यावेत. आणि डॉ.शिवाजी काळगे यांना आपल्यापैकी प्रत्येकाने त्यांच्या पाठीशी उभं राहायचं आहे आणि श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांनी त्यांना विजयी भव असा आशीर्वाद द्यावा अशी प्रार्थना करतो. डॉ.शिवाजी काळगे यांना शुभेच्छा व्यक्त करतो. आपली राजकीय कारकीर्द ही उज्ज्वल ठरो, ही सामान्य माणसाला न्याय देणारी ठरो, लातूरचं भवितव्य घडवणारी ठरो आणि या भारताची लोकशाही, संविधान सुरक्षित राखण्यामध्ये आपल्याला यश मिळो या सदिच्छा या निमित्तानं देऊन मी माझ्या शब्दांना विराम देतो. श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराज की, श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराज की, श्री सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराज की.
नुकतंच माझा उमेदवारी अर्ज स्वाक्षरित करून या लातूर नगरीचे ग्रामदैवत सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांचा आशीर्वाद घेऊन आम्ही आता आज फॉर्म भरण्याची तयारी करत आहोत. आणि जो उत्साह आज तुम्ही इथं कार्यकर्त्यांचा, आमच्या नेत्यांचा बघितला, त्यावरून नक्कीच सिद्धेश्वर रत्नेश्वर महाराजांचे आशीर्वाद आमच्या पाठीशी उभे मोठ्या संख्येने राहतील. सर्वसामान्य जनता आमच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहील आणि नक्की आमचे कार्यकर्ते, पदाधिकारी, नेते ह्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून हा विजय खेचून आणतील याची मला खात्री आहे. सिद्धेश्वर रत्नेश्वर मंदिराच्या दर्शनाप्रसंगी आम्ही या आमच्या लढाईमध्ये आम्हाला प्रचंड मतांनी विजयी करण्याबद्दल मागणी मागितली आणि लातूरकरांच्या उज्ज्वल भविष्याची कामना केली.